मंडळी, जैन समाजाचं बेसिकच गणलंय हे टायटल बघून जर तुम्ही इथं आला असाल आणि माझ्या संदर्भानं काही चुकीचं वक्तव्य करावं, एखादं कमेंट करावं हा विचार मनात आला असेल तर तत्पूर्वी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि मी का हे सगळं म्हणतोय हे ऐकून घ्या आणि त्यानंतर मग काय तुमचे शब्द असतील त्याचं स्वागत असेल. सगळ्यात महत्त्वाचं, काही दिवसांपासून तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं असेल तर मुंबईच्या दादर परिसरामध्ये असणाऱ्या कबूतरखान्याच्या संदर्भातला एक मोठा निर्णय झाला की ज्या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टानं सांगितलं की ते कबूतरखाने हटवा. त्याची सुरुवात कुठून झाली तर चित्रा वाघ यांनी विधान भवनात तो मुद्दा मांडला. तिथून पुढे मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षानं तो मुद्दा रेटून धरला आणि हा मुद्दा कोर्टापर्यंत गेला आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती निर्णय झाला. सविस्तर काय आहे हे तुम्ही बघितलंच असेल. या सगळ्यामध्ये काय झालं तर याच्यातून सुप्रीम कोर्टानं निर्णय काय दिला, अनेक डॉक्टरांचे रिपोर्ट सुद्धा तिथं सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आले आणि ते सगळ्या रिपोर्ट्सच्या माध्यमातून काय सांगण्यात आलं तर कबूतरखान्यामुळे लोकांचे जीव जात आहेत आणि ते जीव वाचवायचे असतील तर आपल्याला कबूतरखाना बंद करावा लागणार आहे. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हा एक समाज जैन समाजाच्या संदर्भातच मोठ्या प्रमाणात त्याचा विरोध झाला. बाकीचे समाज काही प्रमाणात त्याच्यात दिसतीलही, परंतु मुख्यत्वे जैन समाज ह्या सगळ्या गोष्टींचा विरोध करताना आपल्या सगळ्यांना दिसत होता. रस्त्यावरती उतरून आंदोलन करताना दिसत होता, किंबहुना ताडपत्री फाडत अहिंसक वळणावरती सुद्धा जाताना दिसत होता. मग असा हा शांतता प्रिय असणारा समाज हिंसक का होताना जातोय? मग या जैन समाजाचं बेसिकच घडलंय का हा प्रश्न पडतोय आणि त्याच्यावरती आपण आज सविस्तर बोलणार आहोत. नमस्कार, मी akshay ilake पाटील तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या shabdvede चॅनलवरती. मंडळी नमस्कार, तुम्हा सगळ्यांना माहिती असेल कबूतरखान्याचा गेल्या काही दिवसांपासूनचा ट्रेंडिंगला असणारा मुद्दा. याच्यामध्ये झालं काय, विरोधकांकडून जो प्रश्न म्हणजे दोन वर्ग तयार झालेले आहेत, एक तर पक्ष्यांच्या बाजूनं बोलणारा वर्ग आणि दुसरं कबूतरखाना हटवला पाहिजे या संदर्भानं बोलणारा दुसरा वर्ग. पक्ष्यांच्या बाजूनं बोलणारा वर्ग काय म्हणतोय तर त्यांचं मत असं आहे की पक्ष्यांची, निष्पाप पक्ष्यांची हत्या झाली नाही पाहिजे, पक्षी जर तिथं येत आहेत तर त्यांना येऊ द्या, त्यांना जर खायला आम्हाला अन्न घालायचं आहे तर त्यांना अन्न खायला घालू द्या, तुम्ही उगाच पक्ष्यांना तिथून हटवून त्यांचं जीवन संपवू नका किंवा किंवा काय किंवा काय किंवा काय असे अनेक प्रश्न एका समुदायाकडून विचारले जात आहेत. त्याच्यामध्ये जर बघितला रेशिओ तर जवळपास ऐंशी टक्के समाज हा जैन समाज आहे हा दिसतोय. मात्र दुसऱ्या बाजूला जो समाज आहे त्याच्याकडून काय सांगितलं जातंय, म्हणजे या सगळ्या गोष्टींना विरोध करणारी लोक नेमकं काय सांगतायत, त्यांचं मत काय आहे? सुप्रीम कोर्टाने दिलेला पहिला निर्णय की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जैन समाज जरी विरोध करत असला तरी सुद्धा कबुतरांमुळं अनेक लोकांचे जीव गेलेत. स्वतः चित्रा वाघ यांनी संसद भवनामध्ये, विधान भवनामध्ये ओरडून ओरडून त्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, त्यांच्या जवळची माणसं कशा पद्धतीने मरतायत हे सांगितलं. त्यानंतर डॉक्टरांचे रिपोर्ट्स दाखवण्यात आले. त्याच्यामध्ये काय लक्षात येतंय खरंच कबुतरांमुळे माणसं मरतायत का? तर होय, कबुतरांच्या पंखांमधून एक विशिष्ट प्रकारची आवरणं बाहेर पडतात असं म्हणू शकतोय, किंवा पंखांचे बारीक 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 कण जे बाहेर पडतात त्याच्यामधून ते जर श्वसनावाटे माणसांच्या श्वसन नलिकेमध्ये गेले तर ते श्वसन नलिकेमध्ये एक वेगळ्या प्रकारचा थर तयार करतात आणि त्याच्यानंतर माणसाच्या श्वसनामध्ये दोष निर्माण होतो आणि त्याच्यामुळे माणसांचे मृत्यू होऊ शकतात. हे डॉक्टरांनी दिलेले रिपोर्ट्स आहेत, एक दोन नाही असे शेकडो रिपोर्ट्स आहेत जे डॉक्टरांनी सांगितलं की होय, या गोष्टीमुळं माणसांचे जीव जाऊ शकतात आणि गेलेले आहेत. आणि म्हणूनच हे सुप्रीम कोर्टात किंवा न्यायालयात जेव्हा सिद्ध झालं त्यावेळेला न्यायालयानं आपल्या सगळ्यांना आदेश दिला की असे जर कबूतरखाने काही आहेत जिथे लोकवस्ती मोठ्या प्रमाणात आहे, लोकांना त्रास होतोय, अशा ठिकाणचे कबूतरखाने हटवण्यात यावेत. या सगळ्या संदर्भानं स्थानिक असणाऱ्या अनेक लोकांनी सुद्धा या सगळ्या गोष्टींना विरोध केला आणि काहींनी समर्थन सुद्धा केले. दोन्ही बाजूने बोलणारी माणसं आहेत. विशेष म्हणजे त्या भागामध्ये चालत असताना अनेक लोकांना तुम्ही बघितलं असेल, आजही तिथले व्हिडिओ बघा, लोक नाकाला मास्क लावून फिरतात. का? कारण त्यांनाही कळलेलं आहे की या कबुतरांमुळे मोठ्या प्रमाणात हानी होतीये. दुसऱ्या बाजूला अनेक तिथं असणारे छोटे मोठे व्यापारी असतील किंवा काय, तेही सांगतायत की आम्हाला ह्या सगळ्यामुळे त्रास होतोय, मोठ्या प्रमाणात दुर्गंधी वगैरे होते असंही सांगताना दिसतायत. तर काही लोक असे आहेत जे म्हणतात की आम्ही वर्षानुवर्ष, पन्नास वर्ष साठ वर्ष इथं आहोत, आम्हाला कुठल्याही पद्धतीचा त्रास नाही, उगाच त्या निष्पाप कबुतरांना इथून का हटवलं जातंय, हा प्रश्न सुद्धा काहींकडून विचारला जातोय. हेही रास्त आहे. परंतु या सगळ्या संदर्भानं मगाशी मी जे म्हटलं तर जैन समाजाच्या भूमिकेवरती विशेषतः अनेकांकडून बोललं जातंय. ते का बोललं जातंय? तर आपण बघितलं असेल तर जैन समाज या सगळ्या गोष्टींना विरोध करतोय की कबूतरखाना हटला नाही पाहिजे असं त्यांची भूमिका आहे. मात्र दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं असेल तर जे विरोध करणारी लोक आहेत ती काय सांगतायत की तुम्ही ठीक आहे, तुम्हाला कबूतरखाना इथं हवाय ना, मग तुम्ही तुमचं तिथंच असणारं बाजूला जैन मंदिर आहे त्याला जाळ्या मात्र का मारलेल्या आहेत? म्हणजे तुम्हाला कबूतर हवंय, कबुतराचा जीव गेला नाही पाहिजे, कबुतरांना पोचलं पाहिजे, मात्र ते बाहेर, म्हणजे आपल्या इथं नको, आपल्या मंदिराला तुम्ही जाळी लावून घेणार, तिथं कुठली दुर्गंधी झाली नाही पाहिजे याची काळजी घेणार, मात्र बाहेर काही झालं तरी चालेल, अशी भूमिका जी मांडली जाते ही विरोधकांकडून मांडली जाते, या सगळ्या गोष्टींचा विरोध करणाऱ्या लोकांकडून सांगितली जाते. मात्र या सगळ्या प्रक्रियेमध्ये विरोध हा टोकाचा चालू आहे. न्यायालयानं सांगितल्यानंतर मोठी ताडपत्री त्याच्यावरती घालण्यात आली, त्यावेळेला अख्खा समाज, जैन समाज म्हणा किंवा इतर असणाऱ्या समाजातले दहा वीस टक्के लोक ही सगळी एकत्र रस्त्यावरती आले आणि आक्रोश करत अगदी अहिंस हिंसक पद्धतीनं ती सगळी ताडपत्रे तोडून टाकण्यात आली. जे बांबू लावले होते ते बांबू तोडून टाकण्यात आले. पोलीस सगळे बंदोबस्त होता, पोलिसांना सुद्धा कोणी जुमानलं नाही. ह्या पातळीवरती सगळ्या भूमिका होताना दिसायला लागल्या. म्हणजे आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, जैन समुदायातलं तत्व आहे की अहिंसा परमोधर्म सांगितलं जातंय, म्हणजे सत्य, अहिंसा, अस्तेय, परब्रह्म अशी जी काही तत्व आहेत ती सगळी अहिंस जैन समुदायामध्ये पाळली जातात असं म्हटलं जातं. आणि मग हे सगळं जेव्हा होतंय, अहिंसा हे सगळ्यात प्रमुख शस्त्र जेव्हा समजलं जातंय, त्यावेळेला अशा ठिकाणी होणारी हिंसा ही योग्य आहे का?
समाजानं किंवा धर्मानं घालून दिलेल्या ही चौकटीमध्ये आहे का, हा प्रश्न निर्माण होतोय, अनेकांकडून विचारला जातोय. याच्यावरती प्रेक्षक म्हणून तुमचं नेमकं काय मत आहे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मग मंदिराला जाळ्या का लावल्या हे जे विरोधकांकडून म्हटलं जात आहे त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय याच्या संदर्भात सुद्धा सांगायला विसरू नका. आणि विशेष म्हणजे जैन समुदाय हा हल्ली आक्रमक होत चाललाय का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण कोल्हापूरमध्ये माधुरी हत्तीच्या संदर्भाने तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल तर इथं जैन समुदाय होता शंभर टक्के, कारण तो जैन मठातला हत्ती होता. मात्र त्याच्या बरोबरीला येणाऱ्या गावातली सगळी लोक असतील, जिल्ह्यातली सगळी लोक असतील, ही उभी झाली. त्यावेळेला सुद्धा आक्रमक समाज झाला होता. मात्र तरी सुद्धा सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा अंतिम निर्णय समजून त्यांनी काय केलं, कोर्टाच्या निर्णयानुसार माधुरी हत्तीला त्या ॲम्ब्युलन्समधून प्राण्यांच्या पाठवण्याचं काम केलं. मात्र आता जर तुम्ही बघितलं असेल तर एका बाजूला कोर्टाचा निर्णय मानला, मात्र दुसऱ्या बाजूला निर्णय का मानला जात नाहीये, म्हणजे दोन्ही पातळीवरती वेगवेगळ्या विरोधाभास का नेमका दिसतोय हाही एक प्रश्न या सगळ्या संदर्भानं निर्माण होतोय. मग अशा सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रश्न निर्माण हाच होतोय की समुदाय किंवा समाज म्हणून भूमिका काही ठिकाणी कोणाच्या चुकतायत का? इतर समाजाचे लोक सुद्धा शंभर टक्के तिथे येत आहेत, हिंदू धर्मातले किंवा ख्रिश्चन धर्मातले, मुस्लिम धर्मातले, इतर सगळ्या समाजातली लोक जी तिथली स्थानिक आहेत, पक्षांवर प्रेम करणारे आहेत, ते सगळे रस्त्यावरती उतरताना दिसत आहेत. मात्र माणसांच्या जीवापेक्षा कबुतरांचा जीव महत्वाचा आहे हा एक प्रश्न निर्माण होतो. आणि कबुतरांच्या दृष्टीने बोलायचं झालं तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा मला तुम्हाला सगळ्यांना विचारायचा आहे, माणसांनी काय केलंय हो? आपण कबुतरांना कबूतर खाण्याच्या माध्यमातून आयतं खायला द्यायला सुरुवात केली, त्याच्यामुळे झालं काय, कबूतर तिथंच खातात, तिथंच घाणही करतात आणि तिथंच मग आजूबाजूच्या भागामध्ये, बिल्डिंगमध्ये, अपार्टमेंटमध्ये कुठेही जागा मिळेल तिथं जाऊन अंडी घालतात आणि त्याच्यातून पुन्हा कबुतरांची नवीन उत्पत्ती मोठ्या प्रमाणात होतीये. याच्यातून आपल्या सगळ्यांना माहिती असेल तर कबुतरांची जेव्हा पिल्लं जन्माला देण्याचा जो काही काळ असतो तो सातत्यानं अगदी एक कबूतर असेल तर त्यांच्या जोडीपासून नाही म्हटलं तर त्या पुढच्या वर्षभरामध्ये दहा कबूतर झालेले असतील. इतका फास्ट त्यांचं काय म्हणू शकतो आपण प्रोडक्शन सिस्टीम म्हणू शकतो की त्यांची इतकी फास्ट आहे. त्यामुळं ती संख्या कबुतरांची कमी कधीच होणार नाही, ती वाढत चाललेली आहे. याच्यामुळं मानवी शरीराला, मानवी वस्तीला मोठ्या प्रमाणात धोका निर्माण होतोय. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही आयतं कबुतरांना जे खायला घालताय, मग काही जण तांदूळ टाकतात, काही जण बघितलं असेल तर चणे टाकताना दिसतात, मग हे कबुतरांचं अन्न आहे का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. कबुतरांना आयतं टाकल्यामुळं त्यांनी स्वतःहून जाऊन अन्न गोळा करणं असेल, स्वतःच्या पिल्लांसाठी अन्न त्याच्या चोचीमध्ये भरवणं असेल किंवा स्वतःच्या पिल्लांसाठी घरटी बनवणं असेल, ही जी प्रक्रिया आहे, नैसर्गिक प्रक्रिया, हीच कुठेतरी थांबली आहे असं वाटत नाही का? आज किती जरी म्हटलं आपण जंगल तुटलेत, हे झाले ते झाले असं म्हणणारा वर्ग आहे, मात्र तरी सुद्धा आज दादरच्याच बाजूला थोडंफार गेलात, पुढं बोरिवलीला गेला तर मोठं असं जंगल आहेच की तिथं.
संजय गांधी राष्ट्रीय उद्यान तिथं आहे. म्हणजे सांगायचं काय आहे, ही कबुतरं स्वतःचं घर शोधू शकतात, बनवू शकतात, झाडांवरती जाऊन राहू शकतात. मात्र आपण त्यांना निष्क्रिय करून टाकलेलं आहे, निष्काळजी करून टाकलेलं आहे. त्यामुळे ते मानवी वस्तीमध्ये तुमच्या माझ्यावरती अवलंबून राहिलेले आहेत. आणि मग अशामध्ये काही जण म्हणतायत की कबूतरखाना बंद केल्यामुळे कबुतरं तडफडून मरतायत. अहो, कबुतरांना खायला घालायचं बंद केलं तरी ते कुठून ना कुठून शोधून अन्न निर्माण करतील, इथं नाही तर दुसऱ्या जागी जाऊन राहतील, हे समजून घ्यावं लागेल. त्यामुळे सुजाण नागरिकांनी या सगळ्या गोष्टींकडे बघितलं पाहिजे, योग्य पद्धतीनं निर्णय घेतला पाहिजे. आणि माणसांच्या जीवापेक्षा मला वाटतं इथं कबुतरांचा जीव महत्वाचा नाही आहे असं नाही, आहेच, परंतु ते स्वतःचा जीव त्याची काळजी ते घेऊ शकतात. आपण आपल्या जीवाची काळजी घेणं गरजेचं आहे, इतकंच मला वाटतंय. बाकी तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवाच, त्याचं स्वागत आम्ही करतोच. धन्यवाद.